कांदा लागवडीची एक नवीन पद्धत फार प्रसिद्ध होते, तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही पाहताय की ही मल्चिंगवरली कांदा लागवड, पूर्ण हा मल्च पेपर आहे. रेज म्हणजे गादी वाफा केलेला आहे. गादी वाफ्याच्या खाली दोन ठिबकच्या नळ्या आहेत आणि त्याच्यावर ही मल्चिंग अंथरलेलं आहे आणि त्याच्यावर कांद्याच्या रोपाची लागवड केलेली आहे. तर आपण या शेतकऱ्याकडूनच सुरुवातीला माहिती घेऊ. आता हे तुम्ही मल्चिंगवरली किती एकर लागवड करताय कांद्याची?
माझी 1.5 एकर आहे.
पहिली वेळ का आधी केली कधी?
नाही, पहिली वेळ माझी मल्चिंगवर.
तुम्हाला का या मल्चिंगवर कांदा लावा वाटला ते सांगा बरं.
आम्ही शेती चांगली करत होतो पहिल्यापासून.
हां,
आम्हाला मार्गदर्शन होतंच सपाटे साहेब असन, पुंड साहेब असन, पण आम्ही पुंड साहेबांना आम्ही बसल्यामुळे ते म्हणे का हो गणू भाऊ, आम्ही अशा शेती करतो तुम्ही, तर त्याला म्हणजे आम्ही थोडंसं बारीकीने करत होतो समजा काही गोष्टी.
बर, हां,
तर मग ते म्हणे मला करू काही अडचण नाही, पण आम्हाला तुम्हाला शेवटपर्यंत मार्गदर्शन करावं लागणार.
बर. आता वैजापूर तालुक्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः ते आपल्या लागवड करण्याची, कांदा लागवड करण्याची जी पद्धत आहे ती सगळी वाफा पद्धतीची, पूर्ण वाफ.
हां हां, पूर्ण वापा, पूर्ण वापा.
पण त्यामध्ये पाणी खूप लागतं आणि मरतूक पण होते, रोगराई होते.
हो हो हो, हां हां हां.
तर याच्यापेक्षा ही वेगळी कशी सांगा बरं.
वेगळीची अशी सिस्टीम आहे साहेब, तर हिला 20 ते 25 दिवस पाणी द्यायचं काम नाही.
हां,
आता 25 दिवसानंतर पाणी देणं हिला.
कसं काय
मग गादी म्हणजे वरून प्लास्टिक असल्यामुळे त्याला ते वाळत नाही जमीन, पाणी उडून जाते, बाष्पीभवन होत नाही याचं.
म्हणजे पाणी उडून जात नाही? मग ही लागवड करायच्या आधी तुम्ही तो बेड फुलवर करून किती किती वेळ लागला त्याला?
फुलवरलं करून घेतलं आम्ही. 1.5 एकरामध्ये 4 प्लॉट केली, तर एका प्लॉटला आम्हाला 4-4 घंटे लागले फुलवरला करायला.
हां, फुलं करा का ही पूर्ण?
पण नंतर आम्हाला 2च घंटे लागणार आहे.
पण आता ही काळी माती दिसते, मग ह्यात कांदा पोचतो का?
कांदा त्याच्यात नंबर एक कांदा येतो.
ही जी तुम्ही गादी वापर केलेला आहे त्या ही काय रुंदी ही जी गादी वाप्याची?
गादी वापेची रुंदी आमची साहेब 4.5 फूट, पण आमचं मल्चिंग ही 4 फुटापर्यंत म्हणजे सव्वान राहिली आमची मल्चिंग.
आणि मधला हां
ही मल्चिंग सव्वान राहिली, सव्वान सेप अशी, हां हां सपाट राहिली.
हां हां ना हां.
आणि हिला 11 ओली एका मल्चिंगला.
आणि आता ही मधलं अंतर किती किती?
मधला अंतर एक 1.5 फूट समजा डोक्यात.
दीड. जी छिद्र पाडलेले आहेत मल्चिंगला, सहसा छिद्र पाडून येत नाही मल्चिंग, तरी छिद्र पाडून आलेले का मल्चिंग?
हां हां, हो, आम्ही कंपनीकडे मागून घेतलं होतं.
कंपनीकडून आले का? म्हणजे छिद्र पाडलेलंच येते आता.
हो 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 हो.
आता ह्याच्यामध्ये खाली बसावा जरा, किती लाईन आहेत ह्या?
या 11 लाईनी साहेब, या 11 लाईन.
11 लाईन आहेत ह्या.
हां हां,
आणि ह्या दोन रोपामधलं किती अंतर आहे?
ही 4 इंच अंतर आहे, इकून 4 इंच अंतर आहे, इकून 4 इंच, इकून 4, चौबाजून 4-4 इंच अंतर आहे, समान अंतरावर कुठं सगळे अंतर एका एक साईजचा कांदा होणार आमचा साहेब.
हां हां, समान अंतरावर लागवड आहे. हां, पण त्याला लेबर जास्त लागतं का याला?
लेबर जास्त लागतं साहेब, लागवडीसाठी खूप कष्ट आहे याला.
लेबर कष्ट आहे. किती घेतलं आहे तुमचं गुत्त?
हो, खूप कष्ट आहे. आता ते पहिले आमची अशी लागवड चालू 10,000 11,000 एकर, त्याला याला आम्ही 15,000 रुपये एकर दिला, 5,000.
15, म्हणजे 5 जास्त आगावते.
हो, मग तेवढं उत्पन्न आमचं वाढणार आहे.
यात उत्पन्न वाढतं का?
उत्पन्नच वाढतं ना साहेब. आता तुम्ही विचार करा, जे लोक कांदे लावते का ते अशा अंतराला लावत्या, एक किती कांदे लावते पूर्ण लोक.
कसं? हां, हे कितीवर? हां हां हां,
आता तुम्ही कोणाचे कांदे जाऊन पाहिजे, कितीचे पुढं अंतर आहे, मध्ये एक आम्हाला छिद्र आलं, मध्ये एक डबल लाभ झाला आमचा.
म्हणजे डबल, म्हणजे डबल पॉप्युलेशन झालं त्याचं, मग संख्या जास्त झाली.
हां हां हां, संख्या जास्त झाली, पाणी तेवढंच लागलं आम्हाला, खत तेवढंच लागणार आहे, पाणी तेवढंच लागणार आहे.
हां हां हां
नंतर आमची इथून पुढे लागल्यानंतर याला मेहनत काहीच नाही, निंदायला बाया लावायचे नाही, तणनाशक मारायचं नाही, याला
हां, म्हणजे निंदणीचा आणि तणनाशकाचा खर्च वाचला.
खर्च वाचला. त्याच्यामुळे आमची मल्चिंग होती.
बरं, काय तुम्हाला अपेक्षित उत्पन्न काय आहे?
आम्हाला अपेक्षित उत्पन्नाचं ॲव्हरेजचं गंधा खुरलं सरासरी जर काढलं तर 400 क्विंटल, पण आम्ही इथे धरेल डोक्यात 300 क्विंटलपर्यंत आम्ही ॲव्हरेज काढू एक एकरमध्ये.
हां, किती एकरामध्ये? एका एकरामध्ये.
हो, ते निघतं 150 175 क्विंटल.
आणि त्या वाफ्यामधल्याला किती येतं आहे? 150 पाऊन, म्हणजे एवढा फरक पडेल.
हो हो, आहेच तेवढा फरक राहणार आहे. कांदा डबल झाला.
हां, मग आता तुमचा खर्च कोणता वाढला ह्यातला?
याच्यामध्ये खर्च मल्चिंगचा वाढला आमचा, पण तो आमचा खर्च याच्या मल्चिंगचा याच्यामध्ये मायनस झाला.
हां हां हां
कुठे निन्नी आणि फवारणीमध्ये मायनस झाला.
बरं.
25 मायक्रोनचं कापड आहे हे 1360 रुपये, 60 रुपये 1200 फूट बंडल भेटतं.
त्याची किंमत किती ह्याच्या एका ह्याची? 1360 रुपयाचं. हां हां.
लंबीला 1200 फूट भेटतं. ते 1360 रुपयाला एक बंडल आहे.
मग ही तुम्हाला किती लागली ह्याला?
7 बंडल आले एकरी, 7 बंडल.
एकरी 7 बंडल.
हा, मग आम्हाला हे सगळं 1.5 एकरला आम्हाला याचा 11,000 रुपयाचं काही बंडल झाले नसते आमचे.
किती खर्च आला त्याचा? ठिबकचा खर्च किती झाला?
मग ठिबक आम्ही साधं वापरला. आम्हाला सध्या तुरीचा ISI ठिबक नाही भेटल्यामुळे तर आम्ही साधं पेप्सी ठिबक घेतलं, तर आम्हाला हे ठिबक भेटलं 22,000 भेटलं.
आहेच आहे नाही
सारं सगळं पाईप सगळं 22,000 रेट झाले याला.
सगळं किती एकरी?
1.5 एकराचे, 1.5 एकराचे.
1.5 एकराचे. तो एक खर्च तुमचा वाढला आहे.
हां हां, तो खर्च वाढला, पण आम्हाला तर पाणी भरायचं काम राहिलं नाही ना.
हां, पण ते पाण्याची बचत. हां, पाणी भरायचं आणि पाणी पाणी पण कमी लागतं ना.
मग ते एक मजूर वाढल्या, मजूर कमी झाला आमचं, पाणी कमी लागलं.
त्यासाठी जे कोणी मार्गदर्शन केलं आहे
याला मार्गदर्शन आम्ही जास्त म्हणलं तर आमचं पुणे साहेबांनाच केलं.
तुमच्या मार्गदर्शनाखाली लागवड केलेली यांनी, काय फायदे काय त्याचे
फायदे म्हणजे याच्यातमध्ये जे मी आता घरी केलं त्याच्यानुसार हो, त्याच्यामध्ये आम्हाला जो काही जे काही आम्हाला तणनाशक मारायचो किंवा खुरपणीचा खर्च जास्त, लेबर मिळत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही ते एक डोक्यात त्यांच्या घातलं का एक दिवस आम्ही सहज चहा घ्यायला बस त्यांच्या घरी, त्यांना सांगितलं अशाच पद्धतीने करा, एक डेमो प्लॉट आपल्याला पाहू, जेणेकरून बाकीचे शेतकरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्यांना एक नवीन युनिट दाखवता येईल काही गोष्टी.
तुमच्या स्वतःच्या? बर. हां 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 हां, दाखवता येईल. हं, हं.
तर त्यांनी ते म्हणे ठीक आहे साहेब, मी तुमचे मार्गदर्शन करू, पण शेवटपर्यंत आम्हाला हे मार्गदर्शन करा तुम्ही, काही समजा पुढचे स्प्रे असतील काय असतील त्या पद्धतीने मी त्यांना सांगितलं, त्या पद्धतीने त्यांनी केलं.
हं, हं. हं.
एक 500 रुपयाचा लेबर म्हणजे स्पेशल त्यासाठीच ठेवला त्यांनी, हे रोप ठेवायचं नाही त्याच्यामध्ये, हो लगेच फेकून द्यायचं बाजूला त्याला.
हां, ठेवायचं नाही छोटं, म्हणजे एकसारखा फुगल म्हणजे आता ह्याच्यामध्ये.
हो हो. आणि आता आम्ही जे प्रेडिक्शन केलं याच्यामध्ये का जवळजवळ 47 टन कांदा हा याच्यात निघलाच पाहिजे एकरी.
हां,
ठीक आहे, 2-3 टन इकडे तिकडे होऊ शकतो.
बरं. कोणता कांदा आहे म्हणतात त्याला?
हा आता तुमचा उन्हाळा कांदा.
उन्हाळा कांदा आहे.
हो
म्हणजे स्टोरेज करायला चालेल. ही जी रोपं आहेत तयार केलेली, कुणी केलेली आहेत ही?
हो हो. ही नर्सरी सर त्यांनी म्हणजे रेन पाईपवर जे आहे ना, आता समजा धुई पडली तर रेन पाईपने काय सकाळी जर तुम्ही सकाळी 6 वाजता चालू केलं, धुई पडली तर रोगमुक्त हे जे आपण रोप पाहतोय आपण हे, हो घरीच घरी.
हां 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 हां, मग घरीच केलेली ती, म्हणजे एकदम उत्तम प्रतीची रोपं आहेत हे.
हो. आणि दुसरी गोष्ट खत जे आहे सर, आपण खताचं नियोजन असं केलं, खत फेकून दिलं अगोदर आणि नंतर रोट्या मारला, म्हणजे जे खत आहे ते खाली गेलं आणि हे जे मुळं असतात हे काय करतात नंतर प्रयत्न करतात खाली जेवढं खत म्हणजे मुळं जे आहे ते खाली जाण्याचा प्रयत्न करतात आणि जे काही दाणे पडलेले असते आपल्या खताचे ते तिथून उचलतात सगळं.
हं, हं, हां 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 हां, आहे मुळाच्या खाली. हां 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 हां, बरोबर आहे.
म्हणून त्याचे जे काय आहे तुमचं उत्पन्न जे आहे उत्पादकता ती वाढणार आहे.
हां
आम्ही काढलं 100 ग्रॅमचा जर एक कांदा बसला अवरेज तरी तो 47 टनापर्यंत चाललाय.
हां हां,
आम्ही कॅल्क्युलेशन केलं मावशी, अशा पद्धतीने जर केलं तर शेतकऱ्यांनी जर शिवरमध्ये हा पहिलाच प्रयोग आहे आपला डेमो.
बरं. हां हां, तुम्हाला तुम्हाला किती आलं सांगा ते.
आणि हा माझा जवळजवळ एक त्यावेळेस नवीनच होतो, कारण ना माझं काय होतं नुकसान कशाचं झालं, कुत्रे वगैरे जे आहे ते थोडंसं प्रॉब्लेम झाला.
हां हां हां
वस्तीच्या ठिकाणी शक्यतो हे चालत नाही, आणि ते हो कुत्र्याने थोडंसं त्याचा त्रास झाला, त्याच्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त एक 15-16 टनपर्यंत गेलो तुम्ही सर त्यावेळेस.
हां हां, हां, कुत्रे.
पहिलाच प्रयोग होता त्यावेळेस.
बरं, आणि आणि बाकीचं ट्रॅडिशनल त्याला
ट्रेडिशनल मग जास्तीत जास्त 8-9 टन, जास्त एवढं जातच नाही सर.
म्हणजे त्या दुप्पट चालतं तरी.
हो हो हो.
हां, ही किती दिवसाची रोप ही?
आता हे जवळजवळ सर एक 50 ते 55 दिवस रोप.
आता मग ह्याला काय नंतरची खतं वगैरे देता काय ड्रिपनी?
नाही आता सर याच्यामध्ये काय होणार सर, आता जैविक जे आहे ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे, ट्रायकोडर्मा हार्जनम, बॅसिलस सबटिलिस आणि तुमचं सोडोमोनस, ह्या चार स्ट्रेन जे आहे एकत्र आलेले ते आम्ही ड्रीपमधून देणार आहे आता याच्यानंतर.
हां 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 हां. परभणीच्या कृषी विद्यापीठात बायोमिक्स, हां, इथं उपलब्ध आहे का ते?
इथूनच घेणार सर आपण बाजार फार्म जे. हो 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 आहे सर.
तुम्हाला एक आणखी एक मी प्रयोग सांगतो. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणेचं वसंत ऊर्जा एक टॉनिक आहे.
हो आहे सर, आहे ड्रमच आहे.
हां, ते जैविकच आहे ते.
हो
त्याची किंमत फक्त 263 रुपये लिटर आहे.
ओके
त्याची फवारणी चालते आणि ड्रीपद्वारे सुद्धा चालतं.
चालेल सर, उपलब्ध आहे.
आतापर्यंत जी बटाटा लागवड करणारे शेतकरी आहेत किंवा कांदा लागवड करणारे शेतकरी आहेत, ज्यांनी ज्यांनी वापरलं ना याचं उत्पन्न तर वाढलेलंच आहे, परंतु ॲडिशनल फायदा असा आहे की त्याची स्टोरेज लाईफ वाढते. त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये काय ड्रिपनी सोडा आणि काही फवारण्यात 15-15 दिवसाच्या अंतराने करा, तुम्हाला निश्चित फायदा दिसेल.
हो चालेल चालेल
आणि तुम्हाला एक प्रयोग पण होईल की खरंच ह्याची स्टोरेज लाईफ वाढते का, उत्पन्न वाढते का. केमिकलच्या बरोबरच तुम्हाला ही तुम्ही आता सांगितलेली जैविक आहे, बायोमिक्स आहे आणि वसंत ऊर्जा आहे, ही वापरल्यानंतर निश्चित मी सांगतो छातीठोकपणे की तुमच्या कांद्याची स्टोरेज लाईफ जी आहे म्हणजे जास्त दिवस कांदा टिकेल. ह्याच कांद्यासाठी म्हणत नाही मी, कारण ते आता ते त्याचा उपलब्धतेचा प्रश्न आहे वसंत ऊर्जाचा. जे साखर कारखाने आहेत त्या कारखान्याच्या आउटलेटला तो ते विकत मिळतं. असे प्रायव्हेट दुकानं आपल्याकडे फार कमी आहे. तिकडे उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, लातूर, बीडमध्ये काय काय दुकान आता ओपन झालेले आहेत, आपल्याकडे इकडं आणखी झालेलं नाही.
हो
तर तुम्ही काही शेतकऱ्याचं सगळ्याचं मिळून एकदाच हे जेवण आणलं तुम्ही मांजरीहून गाडीमध्ये, आणि सगळ्याच पिकाला फवारा चालतं ते, सगळ्याच पिकाला.
चालेल सर, चालेल सर, नक्कीच सर.
आणि त्याची फोटोसिंथेसिस वाढते, म्हणजे अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ना ती सुद्धा फार चांगली होते. आणि त्याच्यामध्ये रोग आणि किडीला प्रतिकार करण्याची शक्ती पण त्याच्यामध्ये आहे. आणि नॅनो टेक्नॉलॉजी तयार केलेलं वसंत ऊर्जा ही आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट अधिक ट्रॉम्बे मुंबई या दोघांच्या समन्वयाने ही टॉनिक तयार केलेली आहे. आणि बाजारामधलं जगामधलं पहिलं असं टॉनिक आहे की त्यासारखं टॉनिक दुसरं कुठल्याही कंपनीचं बाजारामध्ये नाही. आणि किंमत 263 रुपये.
जनरली कसं आहे, शेतकरी जे आहे काही काही लोक युरिया टाकतात, ते रोपं वाढतं, परंतु हे जो रोप आहे पुन्हा आपण युरिया टाकलेलं रोप जे आहे आणि ते उपडल्यानंतर टाकलं तर हा कांदा टिकत नाही जास्त दिवस. ही एक सगळ्यात मोठी समस्या आहे. त्यासाठी आपल्याला एक 50 ते 55 दिवसाचं रोप हे पाहिजेच, कारण 50-55 दिवसाचं रोप जे आहे हे त्याची सेटिंग जे मुळं आहे, त्याची पांढरी मुळं आहे ती चांगली राहते. आणि दुसरं काय असतं, त्याचा युनोकॉलम जो असतो बुरशीचा हा टोकाला असतो, आणि हे छाटणी केल्यानंतर मग याच्यातून गाभ्यातून काय होतं, हा जो आहे नवीन फुटवा जो आहे तो मधून फुटत असतो, हे पानं हे राहत नाही नंतर.
हां हां, नवीन फुटवा. हां हां हां.
अशी एक पद्धत आहे.
आता हे तुमचं बघितलं ना, हे जे रोप आहे ते एकदम युनिफॉर्म म्हणजे समान आहेत आणि त्याची चांगली जी अंगठ्या सर एवढी अंगठे म्हणजे बोटा एवढी त्याची ही झाली, ते स्टेम झाले त्याचं खोड.
हो हो बरोबर.
आणि काय काय लोक फार लहान रोपं लावतात आणि रोपाची एकदम क्वालिटी चांगली आहे, म्हणजे तुमचं उत्पादन वाढीचं रोपापासून सुरू होतं आहे.
हो हे तंत्र आहे सगळ्यात चांगलं सगळ्यात त्याच्यात.
हां, म्हणजे रोपं चांगली निवडली तर तुमचं उत्पादन वाढणार. कंपनीच आता प्रोव्हाइड करायला ही मल्चिंग, ह्याचं सांगावर हे कसं आहे ते?
आता हे जे मल्चिंग आहे म्हणजे पूर्वी आपण जसं समजा आता दुसरे जर काही पिकं लावायचे म्हटलं आपल्याला तर आपल्याला ग्लासने ते छिद्र पाडायला लागायचे.
हां हां हे
आणि आता कसं आहे, हे रेडीमेड तुम्हाला येतंय, म्हणजे तुम्हाला आता गरज नाही दुसरी मॅन्युअली काही हे करायची. त्याच्यामुळे हे असे जे आहे 10 बाय 10 सेंटीमीटर याचे रोप आहे.
हां
आणि आता यांचे जे झाडं आहे म्हणजे जवळजवळ 11 झाडं याच्यामध्ये बसतात त्यांची 1 स्क्वेअर फूटमध्ये.
हां 11 लाईन, 11 लाईन.
हो, 11 लाईन. हा, आणि अशा पद्धतीने जर केलं तर आता हा कांदा जो आपण म्हणतो बा लई जवळ जर लागवड झाली तर कांदा पोचत नाही, तसं नाही.
हां हां
कारण कांदा जो आहे तर ही साईज आपण म्हणतो कांदा असं नाही चालणार, तो खालीच खाली फुगत चालतो तो.
हां हां
त्याच्यामुळे त्याचं साईज जे आहे ते एक साईज येणार, एक समान साईज त्याची येणार, हे त्याचा फायदा आहे.
हे बरं फायदा आहे.
हो, किंमत नाही, 1360 रुपये.
आणि किंमत पण जास्त नाही ह्याची, एक बंडल.
हो हो
आणि म्हणजे 7 बंडल लागतात ना एकरी, म्हणजे 7-8 हजारापर्यंत किंमत आहे त्याची, एकरी खर्च आहे याचा.
हो, 7 बंड. हो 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 हो.